आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
तुम्ही काम करा, सगळी ताकद तुमच्या पाठी ह्या महिला आणि मराठा महासंघ उभा करील. आणि एक मराठी महासंघ नाही, मराठा महासंघ. मराठी सगळेच आहेत, तेली, तांबोळी, आगरी, कोळी, धनगर सगळेच मराठी आहेत, पण तुम्ही मराठा आहे ना, तर शब्द उच्चार. दुसरी एक सूचना करतो, जय भवानी जय शिवाजी नाही, जय शिवराय. आपला आदर्श राजा आहे, त्याचा आदराने नाव घेतलं पाहिजे. नवीन आहेत माझे सगळे, देसाईंची टीम, माझी पूर्ण ओळख पण नाही त्यांच्याबरोबर झालेली, पण देसाईंनी, शिंदेसाहेब फार सुंदर काम केले समाजाचं, त्यांना हात द्यायचं. दुसरी एक शिंदेसाहेब एक सूचना करतो, अण्णासाहेब पाटील महामंडळ ही अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी आहे आणि त्यामुळं त्यांनी ते स्थापन केलं मनोहर जोशींनी. आज तिथे नरेंद्र पाटील आहेत, ते मराठा आहेत, पण ते मराठा महासंघाचे नाहीत. म्हणून तुमच्या विभागातून या पश्चिम महाराष्ट्रातून देसाईंसारखा एक अभ्यासू ह्या मंडळावर पाठवण्याची शिफारस करा. 5-6 विभाग आहेत, एक 2 विभागातून 3 विभागातून मराठा महासंघाचा कार्यकर्ता जो रेप्युटेड आहे आपल्या भागात तो तिथे असायला पाहिजे ना. आज करोडो दिले, परतावा मिळाला, सगळेच मराठा नाही आहेत त्याच्यात. देसाई साहेब पुन्हा एकदा अवलोकन करा. आम्ही आमचा उपयोग करतो, हा कसा मला उपयोगी पडेल त्याला आम्ही देतोय, द्यायला काय हरकत नाही, आपण बहुजन म्हणतोय ना, पण जसं दाखवतात तसं नाही आहे. आणि म्हणून मराठा महासंघाच्या चळवळीतले 1-2 डायरेक्टर तिथे असावेत अशी माझी आपल्याला विनंती आहे. आपण ते करू शकता. मी देवेंद्रजींना बोललो, परवा देवेंद्रजींना बोललो, आता अधिवेशन आहे, आमची दुसरी मागणी आहे मराठी बोर्ड लावा, राज ठाकरेंचा आदेश लागले बऱ्याचपैकी. मग आमची मराठा महासंघाची मागणी आहे, अधिवेशनमध्ये ठराव पास करायला सांगणार आहे मी. प्रत्येक आस्थापनामध्ये, मग तो कुठच्याही धर्माचा जातीचा असो, महाराष्ट्रात धंदा करायचा आहे ना, दर्शनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लागलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी.
हे साले कर्नाटकचे बिकानेरवाले, मग एकदा ते शिवाजी महाराज कोण रे, कोण कोण कोण, कानाखाली वाजवलं होतं मी वाशीला एकाच्या. महाराष्ट्रात धंदा करतोस कोणी असो, तुला छत्रपती शिवाजी महाराज माहिती नाही, म्हणून तोही आम्ही ठराव करणार आहोत. दुसरा एक ठराव, आमचे मराठा ही भावना आहे आज पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथल्या समाजाची. म्हणून आमचं म्हणणं आहे की 50%ची मर्यादा वाढवा, त्याच्या स्वतंत्र प्रवर्ग करा, मग 10%, 12%, 16% जे काय असेल ते द्या, म्हणजे सगळा समाज तुमच्या छायेखाली येईल, भाजपच्या मागे उभा राहील. आणि फक्त मराठा महासंघाने आम्ही मराठ्यांसाठी नाही मागितलं. मध्ये आम्ही 25 जुलैला मोर्चा काढला दिल्लीला, जंतर मंतर रोडवर. खिशात पैसे नसताना 400-500 लोक कसे तरी घेऊन गेलो. तिकडचे काही आले जवळचे, 16 खासदार आले होते महाराष्ट्रातले भेटायला. आम्ही सगळ्यांना निवेदनं दिली, सगळ्या राजकीय पक्षाला निवेदनं दिली, मोदींच्या ऑफिसमध्ये दिलं निवेदन, पंतप्रधानांच्या ऑफिसमध्ये निवेदन दिलं आणि मागणी हीच केली की इंदिरा साहनीचा निकाल आहे तो काही राजग्रंथ नाही आहे की तो परत बदलता येणार नाही, तो बदलू शकतं केंद्र सरकार. तुम्ही 50%ची मर्यादा वाढवा आणि देशातला राजपूत आहे, जाट आहे, बंजारा आहे, कुर्मी आहे, पटेल आहे, पाटीदार आहे, सगळे समाज आहेत. आज 9 समाज वंचित आहेत जे बहुसंख्य आहेत देशामध्ये. त्या सगळ्या समाजांची ही मर्यादा वाढवली की सगळ्या समाजांचं भलं होईल आणि सगळ्यांना आरक्षण मिळेल, ही आमची शिंदेसाहेब मागणी आहे. आम्हाला बहुजन समाजाला दुखवायचं नाही, पण बहुजन समाजाचेच नेते अंगावर यायला लागलेत. आजच आपल्या हॉटेलच्या खाली कुणीतरी त्यांच्या ह्याच्यावर दगड मारला की काही चप्पल मारली शेंडगे, आणि त्यांनी केलं की मराठा क्रांती मोर्चाचा. आम्ही मारणाऱ्यांपैकी नाही, आम्ही देतो आणि मारायचंच असेल तर समोरासमोर मारू, तू कोण एवढा मोठा लागला. परंतु ही वेळ मारण्याची नाही. भाजपला पाठिंबा देण्याचं सगळ्यात लढाया रस्त्यावर होत नाही, बसून मार्ग काढावा लागतो. दुसरं, भाजपला पाठिंबा का द्यायचा? मराठ्यांनी काय दिलं आतापर्यंत? कोणी असो, मी नाव घेत नाही, वसंतदादांनी दिलं. 6 वर्ष मंडल अहवाल बांधून ठेवला होता. अंतुले जेव्हा दिल्लीवरनं आले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तेव्हा त्यांच्या सागर बंगल्यावर शशिकांत पवार, आम्ही आमची सगळं मंडळ भेटायला गेलो, अभिनंदन केलं, कारण आम्ही पण कोकणातले, ते पण कोकणातले, बाजूला बाजूला तर जिल्हा आहे. आणि सांगितलं अंतुलेना, साहेब 30 वर्ष झाली मराठे राज्य करतायत, पण मंत्रालयामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा नाही. मुसलमानांनी शिवाजी महाराजांची प्रतिमा मंत्रालयात लावली, पण एका मराठ्याला अक्कल सुचली नाही. का द्यायचं तुम्हाला पाठिंबा? 95ला सरकार आलं भाजप युतीचं, आमचे वरखिंडे तेव्हा अध्यक्ष होते आणि विनायक मेटे सरचिटणीस, पाठिंबा दिला, सरकार आलं, 5 वर्ष टिकलं. अण्णासाहेब पाटील.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.